भुवो भरावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमतीकिशोरकं नमामि चित्तचोरकम्। दृगन्तकान्तभङ्गिनं सदा सदालसङ्गिनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम्। भवसागराचा कर्णधार असलेला, भूभाराचे हरण करणाऱ्या, भक्तांचे चित्त मोहून टाकणाऱ्या या यशोदेच्या कुमाराला मी नमस्कार करते. अत्यंत मोहक दृष्टिक्षेप असणाऱ्या, गोपिकांकडून म्हणजेच त्याच्या सखींकडून निरंतर सेविला जाणारा, नित्य नवीन नवीन असणाऱ्या नंदकुमाराला मी नमस्कार करते.